विठ्ठल विठ्ठल. आता पुरी महाराज तुम्ही हवेतनं फिरायला लागलाय, मग इथं तर काय आता वाजवा कमी पडणार आहे का? आपल्या इंदापूर तालुक्याचा मान फार उंच नेला बरं का आमच्या पुरी महाराजांनी. आपण नुसतं म्हणतो इमानात बसायचं, इमानात, साधी भाषा बरं का, इमानात, विमान सुद्धा म्हणत नाहीत माणसं, इमानात बसायचं, इमानात. आणि पुरी महाराज इमानात बसूनच आले महाराज. ही ताकद आहे परमार्थाची. आणि नुसतं विमान बघायचं म्हणलं तरी आपण मान वर करू करू बघतो का? अरे बघायलाच मिळालं ना ते बसाय. बारा तास विमानात होतं, मी तर नुसतं बाबा गेलो. काय खरं कुठे ढापू असते की पडतंय, जीव सही सलामत बाबा, लय अवघड आहे. मगाशीच दाखवलं मला त्यांनी मोबाईल मध्ये, आनंद वाटला महाराज, आनंद वाटला. इंदापूर तालुक्याची शान आज कुठे गेले ते? काशी. हा, मग ते इथून पुण्याला, तिथून दिल्लीला, वाराणसी, काशी, परत आणखीन कुठे गेला होता? बेंगलोर. सगळा विमानाचा प्रवास. ही ताकद आहे महाराज, परमार्थाची ताकद आहे. कोण कुठं जाऊन पोहोचेल. आज आम्हाला सुद्धा विशेष वाटतं महाराज, काही नसतं, ओळख नसते, पाळख नसते, मोबाईलवरती एखादं आमचं कीर्तन ऐकलं जातं. आता परवा मला त्या एक महाडची एक तारीख आली, त्यांनी फक्त युट्यूबवरती कीर्तन ऐकलं. मला म्हणले महाराज तुमचं गाव कुठलं असं तसं. मी म्हणलं इंदापूर तालुक्यात आहे बाबा, आमचं खेडेगाव आहे असं तसं. म्हणजे आम्हाला तारीख पाहिजे. मग म्हणलं तुम्ही कुठलं काय नेमकं असं असं. मग त्यांनी सांगितलं महाडचे असं असं. बरं आता मला सांगा, काही ओळख नाही पाळख नाही, फक्त वारकरी पोशाख आणि कीर्तनकार भगवंताचं नामस्मरण करतोय म्हणून हा मान आहे आपल्याला, दुसरा मान आहे. आज यांना जवळजवळ पाच पन्नास हजार रुपये त्या विमानाचा खर्च आला, यांनी खिशातला रुपया नाही घालवला, त्यांनीच नेलं, त्यांनीच भरलं, सगळंच नेलं. का वाजवायला येतंय नाही ते, पण त्याला खूप कष्ट करावं लागतं महाराज. लोकांना खाली बसून सहज वाटतं, काय केलं, पकवाज वाजवणं काय अवघड आहे का, कीर्तन करणं काय अवघड आहे, खूप सोपं आहे, काही सुद्धा अवघड नाही असं तुम्हाला वाटतं. पण पाण्यामध्ये मासा झोपतो कसा हे जर पाहायचं असेल तर पाण्यात मासा झोप घेतो कैसा, जावे त्याची वंशी तेव्हा. माझ्या पकवाजाची बोट पहा कशी बघा, फुटलीत बोट सगळी वाजून वाजून वाजून. अहो काल मला एक दुपारी फोन आला, मी झोपलो होतो, कंटाळा आलता, सलग सातवं आठवं कीर्तन आहे आज, सलग सकाळ संध्याकाळ कीर्तन चालू आहे. मग कथेची सामुग्री ध्यावसानावरी, फोनवरती काय बोललो ते सुद्धा माझे मला कळलं नाही. आणि मग नंतर परत ते रेकॉर्डिंग ऐकलं, मी बोललोय म्हणलं फोनवरती मग अशी काय पण त्याच्यासाठी किती कष्ट करावे लागतात. असे गायक इथं गायन करतात. अहो हिथून जे घाम निघतो ते पाठीमागं माकड हाडातनं पडतोय का? काय काय वेळेस आवाज बंद पडतो. म्हणजे भक्ती एवढी सोपी नाही. म्हणजे याचा अर्थ खूपच अवघड आहे का असं बी समजायचं नाही. अगदी विहिरीत पोहलं ना हळूहळू तर परत ते जाऊन तळ्यात पोहतं, तळ्यातनं पोहणार पोरग परत समुद्रात जाऊन पोहतं. पण त्याच्यासाठी अगोदर कॅनलमध्ये जाऊन एवढ्या एवढ्या पाण्यात सुद्धा पोहावं लागतं. तसं अगोदर कडेला टाळ घेऊन उभं राहायचं. आम्ही तर दगडाचे टाळ वाजवले, दगडाचे. माझ्या बरोबर मला वाटतं बापू येतो, बापा बापू विचारा, पाच पंचवीस पोरं होती आमच्या बरोबर माझ्या सिनर्जी भजनामध्ये. पण त्यातली दोनच टिकली महाराज. ती तेवीसांनी काय केलं माहिती का, ही तुझा टाळ आणि ही तुझं, आम्ही निघालो. कारण जुनी माणसं अशी होती महाराज, टाळाने हाणत होती. चुकलं की आम्ही मार खाल्ला, हाना म्हणलं काय हाणायचं, पण आम्हाला शिकायचं. दोघच टिकलो आम्ही आणि त्यातलं एक बी स्वर्गवासी झालं. एक माझा मित्र होता तो बी. आणि शेवट शेवट महाराज दगडाचे टाळ करायचो, दगडाचे टाळ, आणि ते वाजवायचो. काय येत नसायचं. मला म्हणले का नाही, असं भजन चालू असलं ना भजन, की आमचा पखवाज असाच वाजवायचा. त्या पखवाजालाच काय येत नव्हतं, खरं सांगायचं बरं का, त्याच पखवाजाला काय येत नव्हतं. आणि गायन करणारे होते. आता आज आम्हाला कळतंय की त्यांना किती येत होतं ते, पण त्यांना नावं नाही ठेवायची बरं का आपल्याला. कारण गुरु हे गुरुच असतात. शिष्य किती जरी पुढे गेला तरी गुरु डाव राखून ठेवतातच मागे, त्यात काय वाद नाही. हा, ते मला तर असं म्हणायचंय, मी पक चाल म्हणायला लागलो अभंगाची, मला म्हणायचे थांब, काय कुठं पकवाज कुठं हिना कुठं तू कुठं. मग मी शेवट शेवट तुम्हाला सांगतो, त्या पकवाजाला सांगायचो, हा भाऊ भाऊ तुम्ही माझ्या अभंग म्हणताना पकवाज वाजवूच नका. का नाही नाही खवळायचं ना, मग त्यापेक्षा म्हणायचं तुम्ही वाजवू नका, मला जसं येईल तसं म्हणू द्या. पण बाबानो, आज या परमार्थामध्ये इतका आनंद मिळतो का, ते टाकीचं गाव सुटलं. म्हणून महाराजांनी सांगितले, नाही जरी तुझं मधुर उत्तर दिदला सुसर नाही देवी, नाही जायवी ना भुकेला विठ्ठल, पण येईल तैसा बोल रामकृष्ण. का ते ते सार आहे, ते सार आहे. पण अंग चोरून कधी भक्ती करायची नाही बरं का. चांगलं येत असताना जर आता पुरी महाराजाला चांगलं वाजवायला येतंय, पण उग्या चल दे आपलं कसं तरी वाजवायचे, आता ह्यांना गायन चांगलं करायचंय दोघांना, पण जाऊ दे आपलं कसं तरी बारा वाजवायचं, असा खोडसाळपणा कधी करायचा नाही. जर चांगलं म्हणायला येत असेल ना तर चांगलंच म्हणायचं. लागोनी पाया विनवी तू तुम्हाला, लावणी मृदंग श्रुती टाळ घोष सेव ब्रह्म रस आवडीने. लावणे काय मृदंग टाळ स्मृती विना हे सगळं व्यवस्थित लावायचं आणि मग गायचं. नाहीतर टाळ मृदंग दक्षिणेकडे आणि आम्ही गातो पश्चिमेकडे, कोणाचा कोणालाच मेळ नाही, असं नाही. पण महाराज या ठिकाणी तुम्ही साऊंड सिस्टीम इतकी इतकी सुंदर दिली, छान, हे कीर्तनच संपू वाटत नाही. काय प्रकारे तरंगवाडीला आले की सिस्टीमच चांगली मिळते. आणि तरंगवाडीचं नाव जरा मला वाटतं प्रख्यात आहे बरं का, परमार्थामध्ये प्रख्यात आहे. म्हणून बाबांनो एकच करा, ते नाम सार येऊन नरदेहा विचारावे सार, धरा बापे धीर भजन. हा. आणि ते भजन गाण्यासाठीच तुम्हाला हा नरदेह दिला गेला. देवे दिला देह भजना गो.
भजना.